मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण क्रमशः पाहत आहोत. आपल्या दररोजच्या नियमाप्रमाणे आपण श्री महाराजांना वंदन करूया आणि महाराजांचं पुढचं चरित्र महाराज जशी बुद्धी आपल्याला देतील तसं बघण्याचा प्रयत्न करूया. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांची शाळा सुटली तरी महाराजांचे उपद्व्याप मुळीच सुटले नव्हते. सगळी मुलं महाराजांना गणुबुवा म्हणत. त्यांना महाराजांशिवाय चैन पडत नसायचं. उठल्या सुटल्या गणुबुवा असतील तिकडं मुलांचा गोपाळ मेळा एकत्र व्हायचा. कुणाच्या मळ्यातला ऊस जाऊन खायचा, कुणाच्या झाडावरची डाळिंब तोडायची, कुणाच्या शेळ्या पळवायच्या, कुणाच्या भाजीची नासाडी केली. अशा एक ना अनेक तक्रारी संध्याकाळी पंतांकडे या गोपाळ मेळ्याच्या यायच्या. पंतांनी त्यांना प्रेमानं जवळ घेऊन सांगायचं, बाळांनो, आपल्या कुळाचं नाव राहील असं वागा. श्री महाराजांनी त्यावर म्हणावं, आजोबा तुम्ही स्वस्थ राहा, माझ्यामुळं कुळाला कधी कमीपणा येऊ देणार नाही. रोज रोज येणाऱ्या तक्रारी ऐकून गीतामाई एकदा कंटाळली आणि रात्री श्री महाराजांना जवळ घेऊन म्हणाली, गणू, तू असा रे का वागतोस? तू पुष्कळ विद्या शिक आणि आपल्या घरामध्ये चालत आलेलं कुलकर्णीपण नीट सांभाळ, एवढं माझं ऐक. श्री महाराज तेवढ्याच प्रेमळपणाने बोलले, आई, मी फक्त तुलाच सांगतो. अगं मला सगळं काही येतं, तू अगदी काळजी करू नकोस.
आपली ही कुलकर्णीपणाची वृत्ती आणि आपलं हे गावचं वतन मी अगदी नीट सांभाळीन बघ. श्री महाराजांच्या भाषणामध्ये लहानपासूनच एक अशी खुबी होती की ते बोलत असले की ऐकणाऱ्याला सतत ऐकावं असंच वाटे आणि श्री महाराज जे बोलतील त्याच्यावर ऐकणाऱ्याचा लगेच विश्वास बसायचा. महाराजांचं ते आश्वासन ऐकून गीतामाईच्या मनाचं पूर्ण समाधान झालं. तिनं त्यांना पोटाशी घट्ट धरलं, त्यांच्या तोंडावरून हात फिरवला. श्री महाराज आता चांगले 9 वर्षाचे झाले होते. त्यांची शाळा सुटून बरेच दिवस झाले होते, तरी पण ते काही घरात स्वस्थ बसत नसत. त्यांचे बालमित्र नेहमी त्यांच्या अवतीभोवती असत आणि काही ना काही खोड्या दररोज चालायच्या. रोज नवनवी झेंगाट गीताबाईकडे यायची. लोकांच्या फारच तक्रारी येऊ लागल्या तेव्हा याला सबंध दिवसभर कुठंतरी गुंतून ठेवला पाहिजे असा विचार करून गीतामाय श्री महाराजांना म्हणाल्या, हे बघ गणू, तू शाळेत जात नाहीस आणि घरीही स्वस्थ बसत नाहीस. लोकांच्या तक्रारींनी माझं डोकं उठलंय. यापुढं तू आपल्या गायी रानात चारायला घेऊन जात जा बघ कसा. आईनं घरच्या गवळ्याकडून गायी काढल्या आणि गणूबुवांच्या स्वाधीन केल्या. झालं, रोज गुराख्याच्या पोरांबरोबर हे गणूबुवा गायी चारायला जाऊ लागले. गावाच्या बाहेर जंगलात पोहोचल्यावर श्री महाराजांनी गायी वासरांना चरायला मोकळं सोडून द्यावं आणि आपण गोपाळांच्या बरोबर खेळ मांडून खेळायला सुरुवात करावी. त्यांचा खेळ देखील काही औरच असायचा. बरेच दगड गोळा करायचे, त्यांची एक छोटीशी भिंत करायची, तिच्या पुढं एकमेकांशेजारी असे 3 दगड ओळीत मांडायचे. मधला दगड जरा मोठा असायचा आणि बरोबर त्याच्या समोर एक दगड ठेवायचा. हे 3 दगड म्हणजे राम, लक्ष्मण, सीता. मधला दगड म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र आणि बरोबर त्याच्या समोर मांडलेला दगड म्हणजे श्री मारुतीराय. सर्वांच्या हातामध्ये गायींना हाकण्यासाठी लांब काठ्या असायच्या. त्यापैकी महाराजांजवळची काठी म्हणजे वीणा व्हायची आणि बाकीच्या पोरांच्या काठ्या पताका व्हायच्या. श्री महाराजांची गोरी गुटगुटीत मनोहर मूर्ती मध्ये बसायची, त्यांच्या भोवती सगळे गोपाळ उभे राहायचे आणि मग जोरानं भजन म्हणून नाचायला सुरुवात व्हायची.
विठूचा गजर हरिरामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. अशी काही मजा त्या भजनामध्ये यायची की काय म्हणून सांगावं. श्री महाराज त्या मुलांना भक्तांच्या गोड कथा अगदी प्रेमळपणानं सांगायचे आणि मग पुन्हा भजनाला कीर्तनाला जोर यायचा. हा कार्यक्रम इतका रंगत असायचा की गावची पुष्कळ मुलं या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी अक्षरशः शाळेला बुट्टी मारून श्री महाराजांबरोबर जंगलात जायला लागली. इकडं गाई चारा खात खात वाटेल तिकडं भटकायच्या, वासरं सैरावैरा पळत आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेताची मळ्याची नासधूस करायची. संध्याकाळ झाली की सर्वांनी आपापली गाई वासरं गोळा करायची आणि घराकडे यायचं. पण गणुबुवा म्हणजे श्री महाराज घरी यायच्या आतच आज आमचा ऊस मोडला, आज आमच्या मिरच्या तुडवल्या, आज आमचं जोंधुळं खाल्लं, हरभरं गेलं, अशा तक्रारी यायच्या. एकदा अशा तक्रारी ऐकून गीतामाईंचं पित्त खवळलं. श्री महाराज बरोबर आल्याबरोबर त्या कडाडल्या म्हणाल्या, गणू तू असा रे कसा माझ्या पोटी आलास? तुला काय करावं? मी आता कंटाळले बाबा. अरे रोज लोकांना सांगू तरी काय? आईचं हे रागाचं बोलणं ऐकून श्री महाराज हसू लागले आणि महाराजांचं ते हसणं पाहून गीतामाईचा राग आणखीनच अनावर झाला. तिनं हातात काठी घेतली आणि त्यांना मारायला धावली. श्री महाराज तिच्या हातचे निसटले, पळून दूर जाऊ लागले. गीतामाय मात्र अडखळली आणि सपशेल पडली. ती पडल्याचं बघताच श्री महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी स्वतः आईच्या जवळ जाऊन आईला उठवलं. मुलाच्या डोळ्यातल्या अश्रुधारा पाहून गीताबाईचा राग एकदम नाहीसा झाला. ती म्हणाली, बाळगणू, तू चांगला वागलास तर मी देवाला श्रीरामनामाची लाखोली वाहीन. श्री महाराज म्हणाले, आई तू पाहाच आता मी अगदी चांगला वागतो की नाही ते. माझ्या तक्रारी तुझ्यापर्यंत येऊच द्यायचा नाही, पण तू नामाची लाखोली मात्र खरीच वाहिली पाहिजेस. झालं. त्या दिवसापासून गीतामाईंचं रामनाम सुरू झालं आणि श्री महाराजांच्या वृत्तीमध्ये फरक पडू लागला. महाराज पहाटे नदीवर स्नानाला गेले की दोन दोन तास तिथंच ध्यानस्थ बसायचे. एकादशीच्या दिवशी देवाची पूजा करून डोळे झाकून बसले म्हणजे तासन तास निघून जायचे. आईला त्यांना हलवून उठवावं लागायचं. सामान्य लोक श्री महाराजांच्या खोड्या तेवढ्या पाहायचे, पण महाराजांच्या अंतःकरणामध्ये असलेल्या नामाच्या अनुसंधानाची कल्पना त्यांना ती कशी येणार?
महाराजांचं चित्त गीतामाईंच्या चित्ताप्रमाणे श्रीरामाच्या नामामध्ये, ध्यानामध्ये, अनुसंधानामध्ये व्यस्त झालं. श्री महाराजांच्या चरित्रात यानंतर काय काय घडलं ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत सर्वांना श्रीराम समर्थ. सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला.